Vaishalis रेसिपीमध्ये आज आपण shrikhand बनवतोय. त्यासाठी इथे मी 1.5 लिटर दूध घेतलं आहे. तर या दुधाला मी तापून कोमट करून घेतलंय. दही लावताना नेहमी दूध फार गरमही घ्यायचं नाही किंवा थंडही घ्यायचं नाही, कोमट करूनच घ्यायचं आहे, म्हणजे दही छान लागतं. आणि इथे मी आता 2 चमचे घट्ट व ताजं दही घेतलंय. याला आता चमच्याने छान फेटून घेऊया. याच्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आणि वातावरण कसं आहे त्यानुसार दह्याचं प्रमाण लागणार आहे, म्हणजे विरजण लागणार आहे. आता सध्या फार उन्हाळा नाही, त्यामुळे मी 2 चमचे घेतला आहे. यात हे थोडंसं कोमट दूध घालूया, म्हणजे हे दही थोडंसं पातळ होईल. आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सगळं एकजीव झालेलं आहे. तर आता हे आपण या दुधामध्ये घालूया आणि चमच्याने सगळं मिक्स करायचं आहे. आणि या दुधाला आता 4 ते 5 वेळेस आपण असं खालीवर करून घेऊया. तर दुसरं आणखी एक मी इथे पातेलं घेतलंय. असं खालीवर करून घेतलं की दही आणि दूध छान मिक्स होतं आणि मग तयार होणारं जे दही आहे ते छान घट्ट तयार होतं. इथे मी आता ह्याला 4 ते 5 वेळेस असं खालीवर करून घेतलं आहे. यावर आता झाकण ठेवूया आणि हे रात्रभर असंच एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. तर रात्रभर मी ठेवलं होतं, आता छान असं दही तयार झालं आहे. आणि लागल्यानंतर मी ह्याला 2 तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर असं घट्ट आणि मस्त मलाईदार दही तयार झालेलं आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने नेहमी दही लावलं तर एकदम असं छान तयार होतं. आता हे दही आपल्याला एका कपड्यावर घालायचं आहे. तर खाली मी इथे भांडं घेतलंय आणि आपली पुरणाची जी चाळणी असते ती ठेवली आहे त्यावर, आणि त्यावर हा कपडा ठेवला आहे. तर आता यावर हे सगळं दही घालूया आणि हा कपडा आता एका ठिकाणी असा गोळा करून घ्यायचा आहे आणि शक्य तितकं यामधलं पाणी पिळून असं काढून टाकायचं आहे. असं याला हातात चांगलं पकडायचं आणि गोल फिरवून याचं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि नंतर हे असंच आता आपण ठेवून देऊया. तर यावर मी एक प्लेट ठेवतीये आणि त्यावर हा खलबत्ता ठेवतीये, म्हणजे एखादी जड वस्तू ठेवायची आहे, म्हणजे पाणी सगळं खाली पडतं आणि वर छान चक्का तयार होतो.
किंवा तुम्ही हे एखाद्या खुंटीला किंवा असं खुर्चीला पण लटकून ठेवू शकता, तरीसुद्धा यातलं पाणी छान निघून जातं अशा पद्धतीने. आता साधारण 5 ते 6 तास झाले आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा चक्का तयार झाला आहे. हा आपल्याला आता गाळून घ्यायचा आहे. तर मी इथे एक गाळणी घेतली आहे, त्यावर हे घालून चमच्याने असं दाबून करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला खाली एकसारखा चक्का मिळतो, अजिबात असं गाठी वगैरे त्यामध्ये राहत नाहीत. तर मी सगळं हे गाळून घेतलंय. आता 2 वाटी इथे चक्का आहे, तर त्यासाठी मी 1.5 वाटी पिठी साखर वापरली आहे. तुम्हाला जसं गोड लागतं त्याप्रमाणे साखर घालायची आहे. आणि हे सगळं आता चमच्याने मिक्स करून घेऊया. सगळं मी व्यवस्थित हलवून चांगलं मिक्स करून घेतलं आहे. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि 10 ते 12 केशरच्या काड्या मी दुधात भिजवत ठेवल्या होत्या, त्या पण घालूया. थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि आता सगळं मिक्स करून घेऊया. तर हे असंच आता किमान 2 तास फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे थंडगार खायला एकदम मस्त लागतं. तर आपलं छान असं घट्ट ताजं व मलाईदार shrikhand तयार आहे. लवकरच भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.